ही घ्या आऊसाहेब, पूजेसाठी ताजी ताजी फुलं आणली आहेत.
आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही की नाही धाकल्या राणी साहेबांसाठी गजरा आणला. आम्ही पण त्यांना फुलं वेचण्यासाठी मदत केली.
अरे वा, छान. सारजा, बागेतल्या ह्या टपोऱ्या फुलांचा गजरा आमच्या सुनबाईंच्या केसात माळ. पाहू तरी आमच्या लाडक्या लेकीचं रूप कसं खुलतंय ते. काय सई, आवडेल ना?
हो हो, आवडेल की. आम्हाला मोगरा फार आवडतो.
आणि राजांना?
इश, आऊसाहेब, आम्ही नाही जा.
अगं बाई, आमच्या सुनबाई लाजल्या की. बर बर, असू देत. काय ग पोरी, आमचे राजे दिसत नाहीत. सकाळी सकाळी पाया पडून घाईघाईने निघाले.
स्वारी रोहिडेश्वरी.
रोहिडेश्वरी? अगं रोहिडेश्वरी काय?
स्वारींच्या मनात रोहिडेश्वर भरला आऊसाहेब.
होय आऊसाहेब.
आजच आम्ही आऊसाहेबांना रोहिडेश्वर देणार असं म्हणाली होती स्वारी. आणि होय, पहाटेच म्हणाली की आऊसाहेबांनी विचारल्याशिवाय काही बोलू नका म्हणून.
होय आऊसाहेब, राणीसाहेब अगदी खरं बोलतात. अगं बाई.
आऊसाहेब, आऊसाहेब, राजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी रोहिडेश्वर सर केलाय. राजा येत्यात आपल्या दर्शनाला. समधी रयत लय खुश आहे बघा. आपल्याला काळजी वाटल म्हणून राजांनी मला लगोलग धाडलंय ही आनंदाची वार्ता सांगण्यास. मर्जी कफाना असावी आऊसाहेब.
आऊसाहेब, मुजरा स्वीकारावा. आऊसाहेब, आम्ही किल्लेदारासनी बरोबर आमच्याकडून वळवलं आणि काम फत्ते केलंय. समदे मर्द मराठे एकजूट आहे ती.
वय वय, आम्ही समदे मर्द मराठे एकजूट आहे ती.
आई भवानी, तुझी कृपा अगाध आहे. सारजा, अगं जा पटकन पंचारती तयार कर बघू.
जी आऊसाहेब, आजचा दिस लय मोलाचा आहे बघा. आऊसाहेब, राजा हरदिन रोहिडेश्वराच्या दर्शनाला जातात. ते समद्यासनी बरोबर घेऊन जातात. ती तवाच माझ्या मनात आलं, राजांच्या मनात काहीतरी चालू आहे बघा. बया, राजांनी लय मोठी कामगिरी केली आहे बघा. मी अशी जाते ना अशी येते.
सई, तुझ्या शूर शिपायाला ओवाळायला तयार हो. बघ, हा मोगरा किती छान फुललाय. त्याचा दरवळ सर्वत्र भरून राहिलाय.
आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही रोहिडेश्वर घेतलाय. आऊसाहेब, आऊसाहेब, काल आम्ही शंभू महादेवाला शपथ वाहिली होती हिंदवी स्वराज्याची, आणि आज स्वराज्याचं पहिलं पुष्प आपल्या पायाशी अर्पण करण्यासाठी आलो आहे. आऊसाहेब, आम्हाला आम्हाला आशीर्वाद द्या.
आणि मामांना शिवाजी राजासारखा पाठीराखा असेल तर मग काय बी शक्य आहे बघा.
राजे, आपण आता थोर झालात. आई भवानीने कृपा केली, आपण विजयी झालात. शंभू महादेवासमोर आपण स्वराज्याचा श्री गणेशा केलात. असेच दिगंत विजयी व्हा राजे. आमचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेतच. स्वराज्याची स्वप्न पाहण्यात आणि स्वराज्याचा विचार अंमलात आणण्यासाठी आम्ही दोन तप इंतजार केलाय. आता ती घडी नजीक आलीये. राज्य करा तर ते गोरगरीब रयतेच्या भल्यासाठीच. सर्वांना समान न्याय द्या. जो कोणी हाती शस्त्र घेत त्याला क्षत्रियच माना राजे.
जी आऊसाहेब, आमच्याप्रमाणेच रयतेचे देखील आपण आऊसाहेब आहात. आम्ही आपले स्वप्न साकार करू. रयत आमचं दैवत राहील.
शिवबा, तुमच्या नावातच एक अविनाशी विचार आहे. कालौघात ज्याचे अस्तित्व अमिट राहणार आहे असा पुत्र आम्ही या मातीला दिलाय. तुम्ही असे राजे व्हा की ज्याची याद विसरू म्हटलं तरी विसरली जाणार नाही. लोकांनी म्हटलं पाहिजे, राजा असावा तर तो शिवाजी राजांसारखा.
आऊसाहेब, आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठीच आम्ही जन्माला आलो आहोत असं आम्हाला वाटतं. आपल्या स्वप्नांची पूर्तता करताना या नरदेहाचा प्रत्येक कण कण आम्ही कारणी लावू.